गुंजन बाळा कुठे आहे तू? काय करत बाळायचं?
साडी घालायची का?
ऐकून साडी घालून घेते का तुला? ओके. बघा गुंजन ऐकून साडी घालून घ्यायला लागली. आपण बघू पूर्ण ब्लॉगमध्ये आई कशी साडी नेसून देते गुंजनला. गुंजन बाळा इथे उभं राहा, आई कशी साडी ने इथे इथे उभं राहा, आई कशी साडी नेसून देते बघ तुला.
समोर ये, समोर ये इकडं.
गुंजनची साडी नेसणं सुरू आहे. आई बघा साडी कशी नेसून देते गुंजनला. गुंजन बाळा तू साडी नेसायची ना? इकडे बघ, साडी नेसायची ना? हे बघा गुंजनना आईजवळ साडी आणून दिली नेसण्यासाठी. आई आता तिला साडी नेसून देत आहे. बघूया कशी नेसून देते तर. बघा गुंजनची साडी जवळपास आईने अर्ध्यामध्ये म्हणजे अर्धी तर नेसून दिलीच, समजा जवळपास अर्धी नेसत आलेली आहे. बघूया गुंजन साडीवरती कशी दिसते. गुंजन खूप म्हणू लागली आईला की मला साडी नेसून दे, त्यामुळे आई म्हणे एकदा नेसून बघू तिला, तिची इच्छा आहे तर. त्यामुळे आई आता तिला साडी नेसून देत आहे तिच्या मनाच्या हौशीसाठी. गुंजन बाळा, हां तुला आई साडी घालून देते का?
आई आई घालायला एक साडी.
बघूया कशी दिसते तिला साडी नेसल्यानंतर. हां आईने सर्व आता मिऱ्या वगैरे तयार केल्या, आता मिऱ्या खोसून देते आई तिला. गुंजन रेडी झाली तू आता? ओके, कशी दिसते बघूया आता. हां हे बघा आईने पूर्णपणे साडी रेडी करून आता तिला
गुंजनच कोणती लागली.
गुंजनच खोसायचा प्रयत्न करायला लागली बघा. थांब बाळा, आई तयार करून देते. बघा ती एकदम हस एकदम हसून हसून गुंजन एकदम हसून हसून साडी नेसत आहे.
आवाज नको ना.
गुंजन बाळा इकडे बघ. ए गुंजन.
ते जाते.
गुंजनने बघा साडी पूर्णपणे नेसलेली आहे. कशी दिसते गुंजन सांगा नक्की. गुंजन बाळा काय केलं तू हे? शाई घातली का? गुंजन म्हणते शाई घातली, तोत्र बोलती. इकडे बघ गुंजन. अरे वा, गुंजन खूप मटकायला लागली साडी नेसून. तिला खूप हौस होती, तिच्या हौस आईने आज पूर्ण केली साडी नेसण्याची. गुंजन बाळा इकडे बघ, स्माईल कर ना, स्माईल. हे बघ आईने आता साडी नेसून दिली आणि तेव्हा जाऊन ती एकदम स्माईल करायला लागली. दाखव. अरे वा. हम्म. गुंजन म्हणती साडी छान आहे का विचारते ती. तुला आवडली बाळा साडी? आवडली? छान दिसायला लागली गुंजन तर. गुंजन खूप छान दिसायला लागली साडीवर. इकडे बघ बाळा, इकडे बघ, स्माईल कर. अरे वा. कोणी नेसून दिली तू साडी?
मम्मी.
अजून आईने आणि मम्मीने नेसून दिली का? गुंजन बाय कर बाळा. ओके बाय कर. ओके बाय. हे बघ बाय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. ओके. तो तोत्र बोलती गुंजन, त्याच्यामुळे ती म्हणते पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. ओके बाय कर मग. ओके ठीक आहे.